नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत या येणाऱ्या आठवड्यामध्ये तुमची ऊर्जा कशी असेल. रविवार ते शनिवारपर्यंत तुमची ऊर्जा काय म्हणते, काय मार्गदर्शन आहे, हे आपण या रीडिंगद्वारे पाहणार आहोत. फॉरगिवनेस रविवारसाठी आहे फॉरगिवनेस. सोमवारसाठी प्रेयर, मंगळवारसाठी कन्फ्युजन, बुधवारसाठी ट्रिकरी, गुरुवारसाठी अबंडन्स, शुक्रवार डिस्कवरी आणि इम्पार्शियलिटी आणि शनिवारसाठी सोलमेट. बॉटम ऑफ the डेकचं card आहे रिन्युअल. रविवारसाठी फॉरगिवनेसचं कार्ड आहे आणि ह्या डेकचं बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे रिन्युअल. रिन्युअलची ही ऊर्जा सांगते की काहीतरी जिथे तुम्हाला रिजेक्शन मिळालं होतं त्या तुमच्या स्थितीमध्ये काही अशा चमत्कार असे झाले आहेत की ज्यामुळे तुम्हाला तुमचं कळलं आहे की तुम्ही कोणत्या कामासाठी आहात आणि तुमच्या बाबतीत ज्या काही घटना किंवा ज्या स्थितीमधून तुम्हाला जावं लागतंय त्या परिस्थितीचा तुम्हाला कसा फायदा होतोय हे तुमच्या लक्षात येतंय आणि त्यामुळे तुम्ही जिथे भयभीत होत होतात आधी तसं आता न राहता तुम्हाला कळलंय तुम्ही विस्तार करू शकता, तुमच्याकडे खूप काही आहे आणि स्वतःला समृद्ध तुम्ही समजत आहात. तुम्हाला एक दृष्टिकोन प्राप्त झालेला आहे. ह्या येणाऱ्या आठवड्यात तुमची ऊर्जा रविवारसाठी फॉरगिव्हनेसचं कार्ड दिसतंय, म्हणजे तुम्ही स्वतःला किंवा इतरांना माफ करताना दिसत आहात, त्यांच्यासाठी प्रार्थना करताना दिसत आहात. सोमवारी प्रेयरचं कार्ड आहे, म्हणजे रविवार सोमवारमध्ये तुम्ही स्वतःसाठी वेळ देताय आणि प्रार्थनेवर तुमचा जोर दिसत आहे. प्रार्थना किंवा इतरांसाठी माफी प्रार्थना असू शकते, ती तुम्ही म्हणताना दिसत आहात. आणि ज्या गोष्टी तुम्हाला त्रास देत आहेत त्या त्यातून बाहेर कसं पडता येईल हे तुम्ही पाहत आहात. म्हणजे तुमचं शुद्धीकरण पण होतंय, शिवाय तुम्ही स्वतःला आणि इतरांना प्रार्थनेद्वारे सुद्धा उपचार करत आहात. बुधवारकरिता कन्फ्युजनचं कार्ड आहे, म्हणजे असं होऊ शकतं की एखादी भ्रमित स्थिती निर्माण केली जाऊ शकते, जेणेकरून तुम्ही पुन्हा कसे वागता ही तुमची परीक्षा घेतली जाऊ शकते. आणि तीच स्थिती बुधवारी बुधवारी सुद्धा दिसतेय की ही भ्रमित स्थिती तुम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न करत आहे, पण त्याच्याच खाली रिन्युअलचं कार्ड आहे. म्हणजे ही स्थिती जी भ्रमित स्थिती किंवा अवघड परिस्थिती जी काही तुमच्या आयुष्यात मुद्दामून निर्माण केली जाईल कोणा व्यक्तीद्वारे किंवा ब्रह्मांड स्वतः तुमची परीक्षा घेत असेल तर त्याचद्वारे ब्रह्मांड तुम्हाला एक नवीन संधी सुद्धा देत आहे. तुमच्यामध्ये काहीतरी परिवर्तन येईल आणि मग समृद्धी तुम्ही आकर्षित कराल.
तुमचं तुम्हालाच शुक्रवारपर्यंत कळेल की ही जी काही भ्रमित स्थिती निर्माण झालेली आहे ती का आहे, त्यामागे काय कारण आहे, ब्रह्मांडाला काय सांगायचं आहे आणि ती तुमची स्थिती तुम्ही तटस्थपणे पाहाल. म्हणजे तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळल्या तरी तुम्ही त्याबाबत चर्चा करणार नाही आणि तुम्ही निरीक्षण कराल त्या गोष्टीचं. आणि इथे डिस्कव्हरीच्या कार्डमध्ये देवदूत तुम्हाला आशीर्वाद देताना दिसत आहेत. म्हणजे ते आनंदी आहेत की तुम्ही योग्य मार्गाने पुढे जात आहात. तुमची अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला योग्य मार्गदर्शन करत आहे आणि ते योग्य मार्गदर्शन केव्हा होऊ शकतं? जेव्हा तुम्ही संतुलित राहाल. याचाच अर्थ ह्या भ्रमित किंवा मुद्दामून तुम्हाला भीती दाखवण्याची जी काही स्थिती निर्माण केली जाईल त्यामध्ये तुम्ही संतुलित राहिल्यामुळे तुम्हाला आत्तापर्यंत ज्या गोष्टी ब्रह्मांडाने शिकवल्या त्या तुम्ही व्यवस्थित लक्षात घेतलेल्या आहेत हे इथे लक्षात येत आहे आणि त्यामुळेच ही परीक्षा तुम्ही पास व्हाल आणि समृद्धी तुमच्याकडे येत आहे. तुमचे सोलमेट तुमच्या आयुष्यात येत आहेत. शनिवारची ऊर्जा दिसतीये सोलमेटची, म्हणजे गेल्या जन्माशी संबंधित एखादी व्यक्ती किंवा समूह तुमच्या आयुष्यात येऊ शकतो. हे होतं तुमचं रीडिंग. या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.